राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. बातमी आहे राजापूरमधून. गेली आठवडाभर काहीशी विश्रांती घेतलेल्या पावसाने शनिवारी सायंकाळी 6 वाजल्यापासून संततधार बरसायला सुरुवात केली. परिणामी अर्जुना नदीने इशारा पातळी ओलांडली असल्याने राजापूर शहराला पुराचा वेढा पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मात्र गेली 2 वर्ष गाळ उपसा झाल्यामुळे यावर्षीसुद्धा पुराची तीव्रता कमी असण्याची शक्यता आहे. शनिवारी सायंकाळपासून पावसाने पुन्हा जोरदारपणे बरसायला सुरुवात केली आहे. शहरातून वाहणाऱ्या कोदवली आणि अर्जुना नद्यांच्या पुराच्या पाण्यात वाढ झालेली आहे. अर्जुना नदीने इशारा पातळी ओलांडलेली असून वरची पेठ भागाकडे जाणारा रस्ता पाण्याखाली गेला आहे. पुराची शक्यता लक्षात घेऊन शहरातील व्यापारी वर्गाने आपल्या दुकानातील माल सुरक्षित स्थळी हलवण्यास सुरुवात केली आहे. शहरातील गणेश घाट शिवाजी पथाचा आठवडा बाजाराकडील रस्ता पाण्याखाली गेला आहे. रविवारी दुपारनंतर पावसाचा जोर कायम असून अर्जुना आणि कोदवली नद्यांच्या पाणीपातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. परिणामी राजापूर शहराला पुराच्या पाण्याचा वेढा पडण्याचा धोका निर्माण झाला आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.